Hello my dear students,
Hello.
आज काय आहे? काय कशासाठी आलोय आपण इथे? माइंड गेमसाठी. येस, तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे? आज आपण कशासाठी आलाय तुम्ही इथे? माइंड गेमसाठी. मग इंटरेस्टेड आहेत तुम्ही? आजचा Mind Game काय आहे लक्ष द्या. काय समीकरण तयार केलेलं आहे इथे रिद्धी?
एक गुणिले एक बरोबर नऊ.
एक गुणिले एक बरोबर नऊ. तर तुम्हाला या समीकरणामधल्या दोन स्टिक हलवायच्या आहेत. किती? दोन स्टिक हलवायच्या आहेत आणि हे समीकरण दुरुस्त करायचं आहे. रेडी आहेत? पहिल्यांदा ट्राय करणार आहे रिद्धी. रिद्धी रेडी? चलो, दोन स्टिक हलवायच्या आहेत बाळा. विचार कर बाळा, कुठल्या दोन स्टिक हलवता येणार आहेत आपल्याला ज्यामुळे हे समीकरण दुरुस्त होणार आहे. एक स्टिक हलवली आणि <laughs> दोन स्टिक हलवल्या, दोन्ही पण स्टिक हलवलेल्या आहेत रिद्धी, बरोबर आहे? दोन स्टिक हलवल्या, एक अधिक एक बरोबर किती झालेले आहेत? नऊ झालेत. पण एक अधिक एक रिद्धी किती होतात? रिद्धी दोन होतात. मग बरोबरच्या चिन्हाच्या पुढे किती यायला हवं होतं समीकरण दुरुस्त होण्यासाठी? दोन यायला हवं होतं. चला आता ट्राय करणार आहे अनुराधा. अनुराधा रेडी आहे? दोन स्टिक हलवून आपल्याला समीकरण दुरुस्त करायचं आहे बाळा. बघ कुठल्या दोन स्टिक हलवता येतील अनुराधा. एक स्टिक हलवलेली आहे आणि दुसरी स्टिक हलवली आहे. अनुराधाने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि समीकरण तयार झालेलं आहे एक वजा एक बरोबर आठ. पण एक वजा एक किती होतात अनुराधा? शून्य होतात. इथे झालंय का बाळा शून्य? नाही झालंय. आता ट्राय करणार आहे क्षमा. क्षमा रेडी आहे? बघ बाळा, दोन स्टिक हलवून कसं समीकरण दुरुस्त होणार आहे, विचार कर. रुची मागून सांगायचं नाहीये मैत्रिणीला. क्षमाने एक स्टिक हलवलेली आहे आता एक स्टिक हलवायची आहे क्षमा. क्षमाने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि समीकरण तयार झालेलं आहे सात गुणिले सात बरोबर ही कुठली संख्या तयार झाली? कुठलीच संख्या तयार होत नाहीये. छान प्रयत्न केलेत बाळा, पण समीकरण बरोबर झालंय का? नाही झालंय की नाही? आता ट्राय करणार आहे रुची. रुची रेडी आहे? हो. चला बघा मग कुठल्या दोन स्टिक हलवता येणार आहेत. एक स्टिक हलवलेली आहे आणि दुसरी स्टिक हलवलेली आहे. सात, काय समीकरण तयार झालंय रुची? सात गुणिले एक बरोबर. आता हे आकडे इंग्रजीमध्ये आहेत, हे मराठीतले सहा तयार झालेले आहेत, पण आपल्याला इंग्रजीमधले नंबर हवे आहेत, बरोबर आहे? कारण आपण आधीचे नंबर पण इंग्रजीमध्ये तयार केलेले होते आणि असंही ते समीकरण बरोबर होत नाहीये की नाही बाळा? सात गुणिले एक बरोबर किती व्हायला पाहिजे? सात व्हायला पाहिजे. छान प्रयत्न केलाय रुचीने, पण समीकरण बरोबर झालंय का? नाही झालंय. आता ट्राय करणार आहे सरबदा. सरबदा रेडी? चला सरबदा, दोन स्टिक हलवायच्या आहेत. एक स्टिक हलवली आहे सरबदाने. हा सरबदा, आता कुठली स्टिक हलव हलवणार बाळा, ज्यामुळं समीकरण बरोबर होणार आहे? आठ. एक. ही अशी रेषा म्हणजे काय असतं? कशाचं चिन्ह असतं असं?
भागाकाराचं स्कॉलरशिपमध्ये बघितलंय ना, हे असं वालं जे असतं ते भागिले असतं किंवा एक छेद असं बघतो आपण. ठीक आहे, एक इथे मध्ये रेषा आहे, हे एक बरोबर आठ तयार झालेले आहेत. सर्वदा बरोबर झालंय का बाळा? सर्वदा बरोबर झालंय का बाळा समीकरण? नाही झालंय. आता ट्राय करणार आहे मान्या. मान्या रेडी आहे? एक स्टिक हलवलेली आहे मान्याने आणि दुसरी स्टिक हलवलेली आहे मान्याने. Very nice, very nice. पहा, लक्ष द्या, चार गुणिले एक बरोबर चार. इथे मान्याने समीकरण बरोबर केलेलं आहे. मान्यासाठी जोरात टाळ्या. आजच्या माइंड गेमची विजेती कोण आहे?
मान्या.
मान्या. Very nice. समीकरण तयार झालेलं आहे चार गुणिले एक बरोबर चार.
चार.